शेवभाजी तर तुम्ही बरेच वेळा बनवली असेल, पण अस्सल महाराष्ट्रीयन ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला मी आज सांगणार आहे. एवढी खायला चविष्ट लागते, चमचमीत अशी झणझणीत अशी शेवभाजीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच भन्नाट रेसिपीसाठी टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं किंचित तेल घातलेले आहे, दोन चमचे छोट्या चमच्याने. खोबऱ्याचे असे लांब लांब पातळ काप करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला खोबरं छान ब्राऊन होईपर्यंत कमी फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. शेवभाजी म्हटलं तर खरी मेहनत असते ती म्हणजे त्याचा रस्सा बनवायची. चमचमीत झणझणीत रस्सा, त्याच्यावर तवंगही आला पाहिजे. तर बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे. खोबरं थोडंसं ब्राऊन परतत आलं की एक असा मोठा उभा चिरलेला पातळ कांदा मी याच्यामध्ये घातलेला आहे आणि तो सुद्धा आता छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कमी फ्लेमवर परतून घेणार आहे. कांद्याला खूप डार्क ब्राऊन करायचं नाही, तर हलकसं सोनेरी होईपर्यंत छान परतून घ्यायचं. कांदा व्यवस्थित परतत आला की याच्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच अद्रकाचे काप घातलेले आहेत. थोडंसं अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि ते सुद्धा आता आपल्याला कांद्या आणि खोबऱ्याबरोबर व्यवस्थित एक ते दीड मिनटं परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही मसाला तयार करून घेतला तर रस्सा जो असतो शेवभाजीचा तो एकदम चविष्ट बनून तयार होतो, मस्त त्याच्यावर तवंग येतो आणि खायलासुद्धा तो अप्रतिम लागतो. इथे तुम्ही बघू शकता वाटणासाठी तयार केला जाणारा आपला मसाला मी छान एक ते दीड मिनटं परतून घेतलेला आहे आणि आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये काही खडे मसाले ॲड करायचे आहेत. पाच ते सहा काळे मिरे, पाच ते सहा लवंगा, एक मोठी विलायची, एक मोठा दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता आणि एक किंवा दोन सुक्या लाल मिरच्या. अर्धा एक मिनटं आपल्याला या मसाल्यासोबत या खड्या मसाल्यांना छान परतून घ्यायचा आहे. वाटणाच्या मसाल्यामध्ये अशा सुकलेल्या एक दोन लाल मिरच्या घातल्याने छान तर्री येते रशाला आणि खाण्याससुद्धा चवीची अशी भाजी तयार होते. तर इथे सगळे जिन्नस भाजून तयार केलेले आहेत. गॅस बंद करूया. पाच ते दहा मिनटं मसाल्याला थंड होऊ देऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला घालून त्याचं आपण एक वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करत असताना अगोदरच त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर ते असंच फिरवून घ्यायचं आणि जर वाटलंच तर गरजेनुसार त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पहिल्यांदा आपण याला असंच ग्राइंड करून घेणार आहोत. असंच ग्राइंड केल्यानंतर जर गरज भासली तरच थोडंसं पाणी घालून त्याची एकदम अशी थिक पेस्ट तयार करून घ्यायला घ्यायची आहे. आपल्याला खूप पातळ असा मसाला तयार करून घ्यायचा नाही. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एका वाटीने अर्धा वाटी मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर एक तेजपत्ता घालायचा. तेलामध्ये थोडासा तेजपत्ता फ्राय झाला की वाटण तेलामध्ये घालायचं आहे आणि छान तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे.
या वाटणाला किंवा मसाल्याला तेलात तळत असताना, तेलात भाजून घेत असताना गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, तर मीडियम लो फ्लेमवर आपल्याला हा मसाला तीन ते चारपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. छान डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा काळपट कलर येईपर्यंत आपल्याला हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जर आपण हाय ठेवली तर मसाला वरून वरून तर तुम्हाला काळा दिसेल, परंतु आतून तो कच्चा राहील. त्याच्यामुळे कमी फ्लेमवर छान व्यवस्थित तीन ते चार मिनटं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित छान गोल्डन ब्राऊन परतत आला की याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किंवा एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धनेची पावडर आणि हे सगळे सुके मसाले आता या मसाल्यामध्ये मी परतून घेणार आहे. तुम्ही या भाजीमध्ये लाल तिखट घातलं तर कांदा लसूण मसाला नाही घातला तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला घातला तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. दोघांपैकी एखादी गोष्ट तुम्ही स्किप करू शकता, चवीत मात्र काहीही बदल पडणार नाही. त्याच्यानंतर एका मोठ्या टोमॅटोची अशी प्युरी करून घेतलेली आहे आणि छान आपले सुके मसाले भाजत आले की टोमॅटोची प्युरी आपल्याला त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये घालायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत एक ते दीड मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तुम्ही इथे पिकलेला टोमॅटो बारीक कट करून तो सुद्धा ॲड करू शकता आपल्या ग्रेव्हीमध्ये. छान व्यवस्थित टोमॅटोची प्युरी परतत आली की त्याच्यामध्ये मी जे वाटणाचं पाणी होतं ते घातलेलं आहे थोडंसं आणि आता मस्त एक ते दीड मिनटं आपल्याला ही जी टोमॅटोची प्युरी आहे या वाटणाच्या पाण्यासोबत छान त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अत्यंत चवीने खाल्ली जाणारी ही शेवभाजी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पद्धतीने तुम्ही एकदा ही शेवभाजी बनवून बघा, माझी खात्री आहे सगळ्यांना घरात आवडल्याशिवाय राहणार नाही अशी चविष्ट भाजी बनवून तयार होते. तेल सुटेपर्यंत मसाल्यात टोमॅटो प्युरी परतून झाल्यानंतर एक चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी अशी हाताने कुस्करून घातलेली आहे, ती सुद्धा या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवभाजीचा रस्सा आणि रस्स्यासाठी मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे. एक ते दीड ग्लास मी फोडणीमध्ये गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाण्यामुळे भाजीला छान तवंग येतो, वर छान तर्री येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लगेच उकळी आल्या आल्या शेव घालायची घाई करू नका. चवीनुसार एक चमचा मी मीठ घातलेला आहे आणि आपल्याला कमी फ्लेमवर हा रस्सा तीन ते चार मिनटं असाच उकळू द्यायचा आहे. ही एक ट्रिक आहे रस्सा झणझणीत, तर्रीदार आणि चविष्ट बनवण्यासाठी आपल्या शेवभाजीसाठी. जेवढा जास्त वेळ तुम्ही त्याला कमी फ्लेमवर उकळू द्याल ना तेवढा त्याचा फ्लेवर इन्हॅन्स होतो, भाजी अतिशय चविष्ट बनून तयार होते, रस्सा एकदम चवीला मस्त लागतो.
शेवभाजी बनवत असताना रस्सा शेव घातल्यानंतर कधीच उकळू द्यायचा नाही. शेव घातल्यानंतर जर तुम्ही रस्सा उकळायला जाल तर तुमची जी शेव होईल त्याचे तुकडे तुकडे पडतील आणि एकदम लगदा होईल. पहिल्यांदा तीन ते चार मिनटं कमी फ्लेमवर छान उकळून घेतल्यानंतर रस्सा त्याच्यामध्ये आपल्याला नंतर शेव घालायची आहे आणि लगेच एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रस्स्यावर किती छान तर्री आलेली आहे, मस्त असा तवंग आलेला आहे. आता शेवभाजी बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची शेव वापरण्यात येते. इथे साधारणतः तीन ते चार मिनटं झालेली आहेत. रस्सा इथं व्यवस्थित आपला उकडून तयार आहे आणि या स्टेजला मी याच्यासाठी आणखी स्वाद वाढवण्यासाठी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आणि अशा प्रकारची शेव साधारणतः शेवभाजीसाठी वापरतात, जी मार्केटमध्ये फरसाणाच्या दुकानात, किराणा दुकानात सहज उपलब्ध होते. तुम्ही याच्यामध्ये एक गठिया जो प्रकार आहे तो मोठा, तो सुद्धा वापरू शकता. शक्यतो शेवभाजीसाठी बारीक शेव वापरत नाही, कारण की त्याचा जेव्हा आपण काही वेळानंतर ती भिजते ना तर त्याचा लगदा होतो. अशी जाडसर मसाला शेव कोणत्याही फरसाण शॉपमध्ये सहज उपलब्ध होते. ती मी एक ते दीड वाटी याच्यामध्ये घातलेली आहे. थोडंसं याला हलकं फुलकं परतवलं की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपली झणझणीत चमचमीत शेवभाजी ढाबा स्टाईल इथं तयार आहे. मस्त गरमागरम पराठा, पोळी, तंदुरी रोटी किंवा नानसोबत तुम्ही सर्व करू शकता. भातासोबत सुद्धा अत्यंत चविष्ट लागते. ही आपली ढाबा स्टाईल जी रेसिपी आज मी तुम्हाला सांगितली आहे, अत्यंत युनिक अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा घरी आणि तुमची शेवभाजी कशी बनली या रेसिपीने ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत शीतलचा तुम्हा सर्वांना बाय बाय.